नाशिक नाशिक चालता बोलता आज वटसावित्रीपौर्णिमा आहे आणि वटसावित्री पौर्णिमे निमित्त आपण आज महिला वर्ग सजून धजून आलेला आहे आणि खूप आनंदी आहे, उत्साही आहे आणि गणपती बाप्पा. तर आज आपण काही प्रश्न विचारणार आहोत या आनंदाच्या वेळेस. तर या ताई आहेत, आपण त्यांना तीन प्रश्न विचारणार आहे आणि तीन प्रश्न विचारल्यानंतर त्याची जर का उत्तरं त्यांनी दिली तर त्यांना एक चांदीचं नाणं देण्यात येणार आहे. आपण पहिला प्रश्न त्यांना विचारूया. ताई, नाशिक जिल्ह्यातलं मातीचं धरण कुठे आहे?
नाही सांगणार.
जे मी तुम्हाला थोडस हे देतो, एक क्लिप देतो. ते धरण नाशिकला पाणी पुरवठा करत. बरोबर, राईट. हा, मागून सांगायचं नाही. हा. हो हो. नाशिकचं जे मंदिर आहे नवशा गणपती, या कुठल्या कुठल्या परिसरामध्ये आलं?
ते Gangapur road, Anandwali.
Right.
Anandwali.
Right.
पेशव्यांनी.
हो, ताईंनी दुसरं जो प्रश्न विचारलेला होता त्याचंही उत्तर दिलेलं आहे दोन प्रश्नाचं. आता तिसरा प्रश्न आपण त्यांना विचारणार आहोत. तर ताई, गंगापूर धरणाप्रमाणेच अजूनही एक धरण आहे की त्याचा पाणी पुरवठा नाशिक शहराला केला जातो आणि मुंबई नाशिक हायवेला ते गाव आहे. एक थोडक्यात माहिती सांगतो मी तुम्हाला. त्या धरणाचं नाव सांगा तुम्ही.
दारणा.
नाही, सॉरी, नाही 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 नाही, हे मुकणे धरण आहे.
नाही, सॉरी. मुकणे, हा.
पण सॉरी, तुम्ही या ठिकाणी दोन प्रश्न दिले तरी तुम्हाला एक परत चान्स देतो.
दोन.
मुकणे धरणाचा हा किती वर्षातून भरत असतो?
12.
12, राईट. ताईंसाठी एकदा टाळ्या वाजवा. ताईंनी यावेळेस म्हणजे तिघी प्रश्नाचं अचूक उत्तर दिलेलं आहे आणि NASHIK JANMATतर्फे त्यांना हे चांदीचं नाणं देण्यात येत आहे.
Thank you, धन्यवाद.
एक वटसावित्री पौर्णिमेत हा एक आगळा वेगळा आणि एक छोटासा कार्यक्रम आम्ही वनश्री कॉलनी महिला मित्र मंडळ आणि वनश्री कॉलनीच्या उद्यानामध्ये हा साजरा करत आहोत. स्टॉप करून घे 2 मिनिटं. ताई, तीन प्रश्नाची उत्तरं तुम्हाला द्यायची आहेत. तुमचं नाव काय? अर्चना पाटील. तुम्हाला तीन प्रश्नाची उत्तरं द्यायची आहेत. नाशिकमध्ये जो नाशिकचा बाजार भरतो, जुना बाजार, तर तो बाजार कोणत्या वारी भरतो आणि कुठे भरतो?
बुधवारी पण.
पंचवटीत, राईट. प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. ताईंसाठी एक टाळ्या वाजल्या पाहिजेत. ताईंना दुसरा प्रश्न विचारूया. आपल्या बरोबर ताई आहेत. ताई, तुमचं नाव काय?
अर्चना पुंज.
अष्टविनायकचे नाव सांगू शकाल आपण? महाराष्ट्रामध्ये जे अष्टविनायक आहेत त्याचे नाव?
महड, पाली, मोरगाव, मोरेश्वर, चिंतामणी, रांजणगाव, सिद्धटेक.
चालू झालंय. एक राहिलं, एक.
थेऊर.
थेऊर. झाले वाटतं, 8 झाले.
झाले ना.
लेण्याद्री नाही घेत ना ताईंनी?
लेण्याद्री, लेण्याद्री.
<laughs> सॉरी, मी सांगून दिलंय उत्तर पहिल्या प्रश्नाचं. आपल्या नाशिकला एक वारसा भेटलेला आहे आणि आपलं जे नाशिक शहर आहे, तर नाशिक शहरातील जे भगूर शहर आहे, हे भगूर शहर कुठल्या नावाने, म्हणजे कुठल्या याने आपण प्रसिद्धी म्हणजे मिळते भगूर शहराला, याबद्दल काही माहिती आहे आपल्याला?
देवलिका. देवलिका.
नाही नाही.
देवीचं मंदिर आहे, रेणुका देवी.
ते उत्तर बरोबर आहे. वीर सावरकरांचं जन्मस्थान या ठिकाणी आहे. तर झाला. आज तुम्ही वट सावित्री पौर्णिमा साजरी करताय, तर वट सावित्रीचं जे महत्व आहे, पुराणामध्ये जे लिहिलेलं आहे, तर ते कुणाबद्दल लिहिलेलं आहे, त्यातलं काही तुम्ही सांगू शकाल पॉइंट?
सावित्री बद्दल आणि यमाबद्दल आणि
आणि
सत्यवान.
आणि नारद मुनी. हा, बरोबर आहे. हो हो. तर अतिशय चांगलं असं उत्तर दिलेलं आहे ताईंनी, त्यांच्याबद्दल टाळ्या.
सत्यवान सावित्री.
थांबव. ताई, आज वट सावित्री पौर्णिमेप्रमाणे आज एक दिवस आहे, जागतिक योगा दिवस. दुसरं उत्तर दिलेलं आहे ताईंनी, ताईंसाठी टाळ्या वाजवा. ताई, तुमचं नाव काय आणि तुमच्या पतिराजांचं नाव घ्या. आज वट सावित्री पौर्णिमा आहे, तर घ्या नाव.
माझं नाव अश्विनी अजित वाघ आणि
घ्या उखाणा.
वटसावित्रीच्या दिवशी वडाला फेरे मारतात सात, अजितरावांबरोबर माझे जन्मजन्मीचे साथ.
अरे वा, छान असं ताईंनी नाव घेतलेलं आहे आणि एक चांदीचं नाणं NASHIK JANMATतर्फे ताईंना दिल्या जात आहे. 2 मिनिटं जरा तुमच्या हाताने. रेडी? अतिशय छान असे दोन उत्तर आणि त्यानंतर नाव घेतलेलं आहे NASHIK JANMATतर्फे. तर ताईंचं खूप खूप अभिनंदन. ताई, आपलं नाव काय?
अश्विनी.
आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्योतिर्लिंग आहेत, तर चार ज्योतिर्लिंग आहेत माझ्या माहितीनुसार. तर 3 ज्योतिर्लिंगांची मला नावं द्या.
भीमाशंकर, त्र्यंबकेश्वर.
हो, नाही ना, पूर्ण महाराष्ट्रातले 2 तर बरोबर सांगितले ताईंनी.
हे हा महाराष्ट्रात. हा.
फक्त एकच उत्तर द्यायचंय, दोन झालेले आहे, एकच राहिलेलं आहे. जवळ आहे, तुम्हाला सांगतो, औरंगाबाद जिल्ह्यामध्ये हे ज्योतिर्लिंग येतं. थोडी मदतही करतोय मी तुम्हाला.
घृष्णेश्वर.
घृष्णेश्वर, बरोबर.
घृष्णेश्वर.
ताईंनी तीन प्रश्नाची उत्तरं दिलेली आहेत. ताईंचं NASHIK JANMATतर्फे अभिनंदन आणि एक चांदीचं नाणं ताईंना दिलं जात आहे. अतिशय लवकरात लवकर आणि छानसं उत्तर दिलेलं आहे ताईंनी. हा, तीन प्रश्न. जवळच असलेलं एक ज्योतिर्लिंग आहे आणि त्या ठिकाणाहून आज पालखी निघालेली आहे मोठी, हा, पंढरपूरला जाण्यासाठी.
निवृत्तीनाथ.
ताईंनी दुसरंही उत्तर बरोबर दिलेलं आहे. हा, बोला. नाशिक मधील सिडकोतील वनश्री कॉलनीमध्ये आहोत आणि हे जे उद्यान आहे या उद्यानामध्ये आपण जे प्रश्न विचारतोय ह्या उद्यानाचं नाव आपल्याला सांगता येईल का?
त्यांचं नाव
उद्यानाचं नाव सांगायचंय. इथले एक कार्यकर्ते होते, करोनाच्या पिरियडमध्ये ते एक्सपायर झाले.
हा ते ते लगड, त्यांचं नाव आठवत नाही, आई नाव लगड आहे त्यांचं.
हो, अतिशय चांगलं असं व्यक्तिमत्व धनाजी भाऊ लगड त्यांच्या नावाने हे ओळखले जातात.
हा ना? हा, धनाजी भाऊ लगड. हा.
ताईंनी तिघी प्रश्नाचे उत्तर दिलेले आहेत. खूप खूप अभिनंदन. आणि NASHIK JANMATतर्फे चांदीचं नाणं ताईंना दिलं जात आहे. पुढचा प्रश्न घेण्याच्या अगोदर आपण आज वटसावित्रीपौर्णिमा आहे, ताईंना नाव घ्यायला लावूया. ताई नाव घ्या, घ्या घ्या.
उंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली, गोविंदरावांना जन्म देणारे धन्य.
अरे वा वा वा, खूप छान असं नाव घेतलेलं आहे. आणि आता ह्या ताई नाव घेणार आहेत.
हा हा हा.
घ्या घ्या घ्या. पती राजाला दीर्घ आयुष्य लाभावा यासाठी हा उपवास धरला जातो आणि आज खास त्यांच्यासाठी नाव घ्यायचंय तुम्हाला.
आयुष्य मिळावं म्हणून.
घ्या.
हत्तीने केली मस्ती, धुळीने भरलं स्टेज, राहुलरावांच्या मनात सत्याचं तेज.
अरे वा वा वा, सुंदर नाव घेतलेलं आहे. ताई आपल्याला पहिला प्रश्न विचारतो. आपल्या नाशिक मधील जी गोदावरी, जी गंगा माता आहे, तिचा उगम हा नाशिकमध्ये आपलं त्र्यंबकेश्वर या ठिकाणी झालेला आहे. तर या उगम झालेल्या स्थानाला आपण काय म्हणतो?
गंगाधर.
गंगाद्वार. अतिशय चांगलं असं उत्तर दिलेलं आहे ताईंनी. आणि ताईंना दुसरा प्रश्न विचारायचा आहे आपल्याला. आपण जे सचिन तेंडुलकर आहेत, क्रिकेटचे राजा, हो, तर त्यांच्या पत्नीचं नाव आपण सांगू शकाल का?
अंजली.
बरं, कॉपी झालेली आहे पण उत्तर बरोबर दिलेलं आहे. सोपा प्रश्न विचारतोय, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कुठे झालेला आहे?
शिवनेरी.
अरे वा, ताईंनी दोन प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत. ताईंनी तिघी प्रश्नाची उत्तरं दिलेली आहे आणि ताईंना आता चांदीचं नाणं NASHIK JANMATतर्फे दिल्या जात आहे. अतिशय सुंदर आणि छानसा हा कार्यक्रम NASHIK JANMATने घेतलेला आहे. ताई, आपलं अभिनंदन. आणि काय म्हणाल तुम्ही, उत्तर दिले, काय वाटतंय तुम्हाला?
छान वाटतंय, खूप आनंद होतोय मनातनं.
छान वाटतंय. नाशिकबद्दल एकदम
आणि ह्या असं काही नवीन उपक्रम असला की महिला मंडळाला अजून जरा जोश येतो.
ताई, काय म्हणाल तुम्ही? तुम्ही नाव घेतलं पाहिजे ताई, बरेच वेळ झाला सर्वांनी नाव घेतलं, तुम्ही नाव नाही घेतलंय.
मंगल प्रसंगी दाराला लावतात तोरण, जितेंद्र रावांचं नाव घेते आज वटपौर्णिमेचं कारण.
अरे वा, खूप छान असं नाव घेतलेलं आहे. टाळ्या वाजवा एकदा. हा ताई, आपले भारतातील एक कलाकार आणि एक सुपरस्टार असे कलाकार अमिताभ बच्चन यांना एकदा शूटिंग करत असताना पोटामध्ये जखम झाली होती. त्या चित्रपटाचं नाव आपण सांगू शकाल? अतिशय चांगलं आणि चांगलं मस्त उत्तर दिलेलं आहे ताईंनी. ताईंसाठी टाळ्या उद्या एकदा. ताईंना आता दुसरा प्रश्न विचारूया. महिला वर्ग मोठ्या प्रमाणामध्ये शिव भगवान आणि शिव भगवानाच्या मंदिरामध्ये येऊन अनेक ठिकाणी म्हणजे दर्शन घेतात, सकाळी सकाळी पाणी वाहतात, पाणी वगैरे वाहतात देवाला. आणि तर हे जे एक मंदिर आहे, जे प्रसिद्ध असं मंदिर आहे, आणि ते मंदिर कुठे आहे आणि त्या मंदिराचं नाव काय आहे आपण सांगू शकाल?
कपालेश्वर, सोमेश्वर,
हे भारतात नाही आहे, ते एक वेगळ्या देशामध्ये आहे आणि तो देश आपल्याला जवळच आहे.
नेपाळ, पशुपतीनाथ.
बरोबर आहे. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर ताईंनी बरोबर दिलेलं आहे. आपल्या नाशिकमध्ये 12 वर्षातून कुंभमेळा भरत असतो आणि हा कुंभमेळा आता लवकरच येत आहे. तर कोणत्या साली नाशिकमध्ये कुंभमेळा भरणार आहे आपण सांगू शकाल?
2026, 2027, सॉरी, 2027.
2027 मध्ये. हे उत्तर थोडंसं चुकलेलं आहे ताई.
आता त्यांना चालेल. तोपर्यंत ताई एक नाव घेणार आहेत. आज वट सावित्री पौर्णिमा आहे आणि अतिशय आनंदी आहेत सर्व महिला वर्ग, सर्व ताई आपल्या पतिराजाचं नाव घेणार आहेत, कारण वट सावित्री पौर्णिमा हा सण आपल्या पतिराजाला दीर्घ आयुष्य लाभो यासाठी हा सण, आपला हा जो उपवास आहे हा केला जातो. दिवसभर उपवास असतो आणि वटवृक्षाची पूजा केली जाते. वटवृक्ष हा मोठ्या प्रमाणात ऑक्सिजन देतो, त्याचप्रमाणे दाट सावली देखील देतो. आणि आज या वाढत्या तापमानामध्ये वृक्ष आणि झाडे ही लावली पाहिजे, कारण तापमान मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. या ताई या ठिकाणी नाव घेणार आहेत वट सावित्री पौर्णिमेनिमित्त आपल्या पतिराजांचं. तर घ्या ताई, नाव सांगा. उद्या एक नाव छान.
वटपौर्णिमेच्या दिवशी वडाला घालते सात फेऱ्या, जन्मोजन्मी दिलीपराव मिळो हीच सदिच्छा.
अरे वा, छान छान नाव घेतलेलं आहे. आता नुकत्याच लोकसभेच्या निवडणुका पार पडलेल्या आहे आणि नवीन खासदार नाशिक जिल्ह्याला लाभलेले आहे नाशिकच्या विकासासाठी. त्यांचं नाव सांगू शकाल ताई आपण?
वाजी.
पूर्ण नाव सांगा.
पूर्ण नाव काय त्यांचं? राजाभाऊ वाजे.
चला, राजाभाऊ वाजे बरोबर उत्तर दिलेलं आहे ताईंनी. ताईंनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे आणि आता दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर देणार आहेत. ताई, अगदी सोपा आणि साधा आणि सरळ सरळ प्रश्न आहे. आपण प्रभाग क्रमांक 29 मध्ये राहतो, तर आपल्या प्रभागाचे माजी नगरसेवक, म्हणजे जे आता नगरसेवक होते मागे, आता त्यांच्या नावापुढे माजी लागलेला आहे, कारण निवडणुका नाही आहे सध्या, प्रशासन चालू आहे. तर आपल्या या प्रभागाचे जे माजी नगरसेवक आहे मागच्या 5 वर्षातील, त्यांचं नाव सांगू शकाल?
दिलीप राजे.
आणि या ठिकाणी थोडंसं उत्तर चुकलेलं आहे. आता मला परत दिलेलं आहे ताई. परत ताई या ठिकाणी उत्तर देऊ शकल्या नाहीये, काही हरकत नाही. तुम्ही बोलता ना. ताई, आता आपण ताईंना 3 प्रश्न विचारणार आहोत. ताई, आपल्या महाराष्ट्रातील राष्ट्रपती होऊन गेल्यात, महिला राष्ट्रपती, त्यांचं नाव सांगू शकाल आपण?
भारतीताई.
नाही, राष्ट्रपती.
प्रतिभाताई.
प्रतिभाताई पाटील. उत्तर बरोबर दिलेलं आहे ताईंनी पहिल्या प्रश्नाचं. आणि अगदी सोपा प्रश्न विचारतोय ताई. आपल्या महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आहेत सध्या, त्यांचं नाव सांगू शकाल आपण?
एकनाथ शिंदे.
अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहे. आणि आता फक्त तिसरा प्रश्न राहिलेला आहे. आपल्या भारताच्या महिला पंतप्रधान होऊन गेल्यात, त्यांचं नाव आपण सांगू शकाल? तुम्हाला एक क्यू देतो, नेहरू घराण्याशी निगडीत हे नाव आहे.
आत्ता झालेले.
नाही, मागे होऊन गेल्यात. आणि त्यांची हत्या झालेली होती. त्यांचे जे सुरक्षा रक्षक आहेत त्यांनी त्यांची हत्या केली होती. अगदी जवळ प्रश्नाच्या म्हणजे उत्तराच्या एकदम जवळ तुम्हाला नेऊन पोहोचवलेलं आहे मी.
इंदिरा गांधी.
हो, आणि तिघी प्रश्नाचे उत्तर दिलेले आहेत. NASHIK JANMATतर्फे ताईंना एक चांदीचं नाणं दिलं जातंय. टाळ्या वाजवा. हो. आणि ताई, चांदीचं नाणं मिळाल्याबद्दल आणि आज वटसावित्री पौर्णिमा आहे, त्यामुळे आपल्या पतिराजांचं नाव घेणार आहे. ताई, नाव घ्या जोरात, सर्वांना ऐकू आलं पाहिजे. घ्या घ्या.
शंकराच्या पिंडीवर बैल पाणी वाहते वाकून, अरुणरावांचं नाव घेते, तुमचा मान राखून.
चांगलं नाव घेतलेलं आहे, छान छान. आणि आज वट सावित्री पौर्णिमेचं एक जो आनंद महिला वर्गामध्ये बघितला, कुठलं नियोजन नव्हतं, काही नव्हतं, पण अचानक NASHIK JANMAT आणि मलाही सुचलं आणि महिला वर्गांकडे आलो आणि आज हा छोटासा कार्यक्रम घेतला आहे, चालता बोलता नाशिक. आणि खूप छान असे सर्व प्रश्नांची उत्तरं महिला वर्गांनी दिलेली आहे, त्यांचा मी खूप खूप आभारी आहे. आणि पुढे केव्हाही कुठलाही कार्यक्रम असेल महिला वर्गांचा तर मला बोलवा, आपण नक्कीच असं प्रश्न उत्तरे घेऊ, काही स्पर्धा घेऊ, खो खो वगैरे. तर मी आपल्या महिला वर्गांचा खूप खूप आभारी आहे. NASHIK JANMATतर्फे आपलं सर्वांचं अभिनंदन. ज्यांना उत्तरे देता आली त्यांचाही खूप खूप अभिनंदन आणि ज्यांना उत्तरे नाही देता आली त्यांचाही खूप खूप अभिनंदन. कुणी नाराज होऊ नका. आता नाही तर परत पुढे आपण नक्की चांदीचं नाणं जिंकूया. गणपती बाप्पा बम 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 बम.